आपल्या शॉपमध्ये, आपल्या ऑफिसमध्ये जर काही प्रोग्राम असेल किंवा आपल्या ग्राहकांसाठी आपण काही ऑफर ठेवलेली असेल, तर अशा वेळी काय होतं की आपण त्या ग्राहकांना आपल्यापर्यंत आमंत्रित करण्यासाठी आपण व्हॉट्सअपद्वारे त्यांना निमंत्रण देण्यासाठी काही मेसेजेस पाठवण्याचं नियोजन केलेलं असतं. पण मित्र हो, अशा वेळी काय होतं, आपण कुठल्या तरी बल्क सॉफ्टवेअरचा आधार घेतो आणि त्या बल्क सॉफ्टवेअरद्वारे आपण त्यांना मेसेज पाठवण्याचं प्लॅनिंग केलेलं असतं. पण आपण जेव्हा बल्क सॉफ्टवेअरद्वारे एक भरपूर सारे मेसेज पाठवतो आणि नंतर आपलं WhatsApp Ban होतं, तेव्हा आपल्या लक्षात येतं की आता आपण कुठेतरी थांबायला हवं होतं. पण आतापर्यंत जे काय झालं ते ठीक आहे, हरकत नाही, पण इथून पुढे असं होऊ देऊ नका. कारण व्हॉट्सअप नंबर जर 3 वेळा बॅन झाला तर चौथ्या वेळेला तो नंबर कायमस्वरूपी व्हॉट्सअपसाठी बॅन असतो. व्हॉट्सअप ते नंबर ब्लॉक करून टाकतं, बंद करून टाकतं. तर मग यातनं मार्ग काढण्यासाठी काय केलं पाहिजे? तर यातनं मार्ग काढण्यासाठी व्हॉट्सअपने एक फार छान आणि सुंदर असं फीचर आणलं आहे, मार्केटिंग मेसेजेस नावाचं. ते पेड आहे, 0.78 पैशाला एक मेसेज पडतो, परंतु अगदी फार छान आहे. अगदी तुम्ही एक मेसेज कुठला तरी घ्या, व्यवस्थित सेव्ह करून ठेवा आणि अगदी तुम्ही झोपी जा, झोपेत असा तरीसुद्धा तुम्हाला ज्या दिवशी ज्या वेळेला मेसेज पाठवायचा त्या वेळेला तो मेसेज व्यवस्थित समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचतो. त्यांनी मेसेज पाहिला का नाही हे सुद्धा आपल्याला लक्षात येतं. अगदी व्यवस्थितपणे ट्रॅकिंग केलं जातं. त्यामुळं 2 पैसे गेले हरकत नाही, सेफ राहा, कारण व्हॉट्सअप बिझनेस नंबर हा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यावरती आपला भरपूर सारा डेटा आहे, आपला लोकांकडे नंबर सेव्ह आहे, त्यामुळं नंबरचा व्यवस्थित वापर करा. आणि मार्केटिंग मेसेजेस कसे पाठवावेत याच्यासाठी आपण पुढे स्क्रीन रेकॉर्डरच्या माध्यमातून व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर आपल्या व्यापारी मित्रांना नक्की पाठवा, 100% त्यांचं पण WhatsApp Ban होण्यापासून वाचेल. धन्यवाद. व्हॉट्सअप ओपन केल्याच्या नंतर इथे तुम्हाला मार्केटिंग मेसेजेस नावाचं एक ऑप्शन दिसेल. तिथे आल्याच्या नंतर खाली तुम्हाला एक प्लस नावाचा आयकॉन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर इथे ॲड मीडिया नावाचा एक ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. तुमच्या गॅलरीमध्ये या गॅलरीमध्ये आल्याच्या नंतर आता इथे मी आपल्या सोशल मीडिया मार्केटिंगचा एक क्लास आहे त्याचे संबंधित मेसेजेस सर्वांना पाठवतोय. तर याच्यावरती मी क्लिक केल्याच्या नंतर इथे ॲड टेक्स्टमध्ये तुम्हाला काय टेक्स्ट टाकायचं असेल वगैरे वगैरे ते टेक्स्ट तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्या नंतर तुम्हाला एक कॉन्टॅक्टची लिस्ट दिसेल, तुमची जी कॉन्टॅक्टची लिस्ट असेल ती लिस्ट येईल, त्या लिस्टवरती क्लिक करा. लिस्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला ज्या वेळेत मेसेज पाठवायचा आहे त्याच्यानुसार तुम्ही शेड्यूलसुद्धा करू शकता, किंवा तुम्हाला जर म्हणाल की मला आता मेसेज पाठवायचा आहे तर तशा पद्धतीने आता पण मेसेज पाठवू शकता. आता मी हा मेसेज कधी तयार केला, 2:42ला, तर इथे हा टाईम येतो आहे किंवा हे तुम्ही 2:42ला मेसेज तयार केलेला आहे. तर अशा पद्धतीनं आता सेंड नावचा ऑप्शन येतो आहे. सेंड नावमध्ये आपण सेंड नाव क्लिक केल्याच्यानंतर हा मेसेज समोरच्या व्यक्तीला डिलिव्हर होतो. अशा पद्धतीने तुम्ही एक नाही, दोन नाही, लाखो मेसेजेस करू शकता अगदी WhatsApp Ban न होता. पुढील व्हिडिओचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.